तर
नाही तुमचे मिस्ड कॉल बघितले होते, पण तेव्हा ना काय झालं माझ्या वडिलांना एकदम ताप-बीप चढलेला ना खूप.
हो हो आता कशी आहे तब्येत त्यांची?
<unintelligible> आता ना तसंच आहे त्यांना थोडं जुलाबाचा त्रास, खोकला. आता आलेत इथे कल्याणला.
हा.
अ, पण अ, म्हणजे त्रास होतोच आहे त्यांना. त्यांचे होमिओपॅथिक औषधं चालू आहेत सगळे.
नाही, ठराविक एज नंतर तुम्हाला अलोपॅथी उपयोगी पडत नाही ना, होमिओपॅथीकडे किंवा याच्याकडे.
हं. हो. हं. हो, हो.
बरं ताई, आज मी तुम्हाला फोटो पाठवलेले आहेत.
खरं आहे. हं. अच्छा, अच्छा. हां, हां.
तर मी ठरवलेलं की संक्रांत आपला जो पहिला सण आहे तो साजरा करायचा आहे.
हं. हां, हां, हां.
तर ताई हा पहिल्यांदा काय होतं, तर माझे पती नेहमी विचारतात आज काय स्पेशल आहे म्हणून, म्हणजे तू कशा प्रकारे कसं करणार आहे, कारण दरवेळी माझे मूड्स बदलतात ना.
अच्छा, अच्छा. हं. <chuckles> हो का? हां, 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 हां.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझे आई वडील सांगलीला, कोल्हापूर पासून सांगली साधारण चाळीस पन्नास किलोमीटरवर आहे.
बरोबर, हां.
तर ते एकटे राहत आहेत तिथं दोघं जण.
हो, हो.
वडील मध्ये मी बोलले की वडील चौऱ्याऐंशी वर्षाचे आहे, आई अठ्ठ्याहत्तर वर्षाची आहे म्हणून.
बरोबर. हां, हां.
मग मी विचार केला की म्हणजे त्यांच्याबरोबर त्यांच्या सहवासातही मला त्यांचे आशीर्वादही मिळतील मला, आणि माझं स्वतःच म्हणजे देवा देवाचं जे आहे ते पण देवाच्या सानिध्यामध्ये पण मला राहायला मिळेल.
बरोबर, हां. हं, हं, हं. बरोबर. हां, हां.
तर मग असा विचार केला तर ताई याच्यामध्ये कोल्हापुरामध्ये एक वर्ष झालं इस्कॉनचं राधाकृष्णाचं मंदिर इतकं सुंदर निघालेलं आहे माहित आहे, त्याचे फोटो पाठवलेले आहेत मी.
हां. हं. हां. अच्छा. हं. हो आणि तुम्ही कृष्णाची भक्ती करतातच खूप.
तर मी हा हा आणि तरी मी ठरवलं की सर्वात पहिला इस्कॉन मंदिरमध्ये जायचं, मग तिथं एक थोडं एक तास तासभर त्यांच्या आशीर्वाद घ्यायचे आणि त्याच्यानंतर सांगलीला दिवसभर आई वडिलांच्या सहवासात.
हं. हं, हं. राइट.
आणि ताई माझा एक पण होता की सांगलीला तुम्हाला माहित आहे की भाग्य कबूतर घ्या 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 हे गाणं घ्या पिक्चर मधलं आहे, भाग्यश्री पटवर्धन, तिच्या वडिलांनी ते मंदिर बांधलेलं आहे
हां. हां. हां, हां, हां. कोणतं?
गणपतीचं सांगलीचं.
हो. हं.
ते ती सांगली पटवर्धन राजाची राजकन्या आहे ती भाग्यश्री पटवर्धन.
अच्छा. अच्छा.
हो, सांगलीचे महाराज आहेत तिचे वडील. तर त्यांनी मोठं जवळजवळ सत्तर ऐंशी वर्षापूर्वी मंदिर बांधलेलं आहे मोठं.
हो. बापरे!
हा, तर तिथं ताई कसं आहे, काही झालं तर तिथं मी काही चांगली गोष्ट झाली ना, मी तिथं प्रसाद वाटते. म्हणजे तिथं सुंठवडा वाटते किंवा तिळगुळ वाटते किंवा खडीसाखर.
हां.
मग मी विचार केला की सहा नंतर हा मुहूर्त चांगला आहे.
अच्छा, अच्छा.
तुम्हाला मी बघितलं की माझी सगळ्या सेवेकरी तर ताईंना आणि दादांना मी विनंती करते, कारण जसजसं वय वय वाढत जातं तस तसं आपल्याला एकटेपणा येत जातो. आणि अशा वेळी जर तुम्ही अ, निस्वार्थी भावनाने कुठली जर सेवा केली तर ती खूपच तुम्हाला आनंद देऊन जाते.
अगदी, अगदी. हं. हं.
तर मी ही दे मला काही चांगलं झालं तर मी देवळात उभा राहून मी अ, हजारो सेवे म्हणजे जे भक्त येतात त्यांना मी प्रसाद वाटते.
बरोबर. हं. हं, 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 हं.
तर ते मला विचारतात, ताई कशामुळे तुम्ही हे, आणि दुसरी गोष्ट ते मला स्वतःला जर प्रसाद द्यायला बघतात तर मी कोणाचं काही घेत नाहीये.
हं. ओह!
तर मग हा तर मग मी अ, ठरवलेलं की त्याची प्र ताई मी दोन व्हिडिओ टाकलेले आहेत मी प्रसाद वाटत असताना आणि कशा प्रकारे मी देतेय बघा ते.
बरं. अच्छा, अच्छा. हं, हं.
तर ते तुम्ही नंतर त्या ज्यावेळी व्हिडिओ बनवाल त्यामध्ये ऍड करा.
अच्छा, अच्छा. हं.
आणि ताई मग दिवसभर इस्कॉन मंदिरमध्ये सकाळी गेले, आशीर्वाद घेतले.
नक्की, नक्की. हं. हं, हं.
आणि ताई मी तुम्हाला माहित आहे संक्रांतीच्या वेळी काळं सगळं परिधान करतात ना, तर मी आणि माझ्या पतीनं काळं परिधान केलेलं होतं.
हो, हो, हो.
आणि ताई ज्या टाईपची माझी ओढणी होती त्या टाईपचा राधेचा गाऊन होता, म्हणजे तिला परिधान केलेलं हो.
हं. हां, हां. अय्या!
मी बघितलंय ते फोटो पाठवले तुम्हाला राधेचं याच्यामध्ये, ते बघितल्यावर माझ्या डोळ्यातनं पाणी आलं ताई खरंच.
अरे! अच्छा, अच्छा. हं. हां. <chuckles> अरे!
आणि मग आई वडिलांकडे दिवसभर मी हे केलं, त्यांच्या सोबतीत घालवले.
हां, हां.
आणि सहा वाजता मी ठरवलं की आता गणपतीच्या देवळात जाऊन आपलं सुरू करायचं. मग जवळजवळ सात किलो हे घेतले, अ, तिळगुळ घेतले आणि छोटा डबा घेतला आणि जिथून दर्शन घेऊन बाहेर पडतात तिथं उभं राहिले.
हं. काय? बापरे! हां, हां. अच्छा, हां.
आणि मग ते प्रत्येकाला गणपतीचं नाव घेऊन अ, गणपती बाप्पा मोरया असं हे करत मोरया मोरया करून ताई ती मला कमीत कमी मी सहाला सुरू केलेलं, मला नऊ वाजले, तीन तास उभं राहत होते.
हां. अरे! बापरे!
तर तुम्ही ते मी दोन व्हिडिओ पाठवलेत आणि हे पण पाठवलेत.
<unintelligible> हं.
तर सगळेजण मला विचारायला लागले कशाबद्दल तुम्ही देताय. म्हटलं गणपती बाप्पाला मी पूर्वी नवस बोललेले होते की माझी रत्नागिरीहून सांगली सा, सा मिरजेला कोल्हापूरला ट्रान्सफर होऊ दे.
हं.
हे गणपती बाप्पांना माझं नवस कंप्लीट केलं.
हां, हां, हां. हं, हं.
कसं केलं ताई मी ते प्रोसिजर मी नंतर सांगेन तुम्हाला, पण ते काम झालं माझं.
हां, हां, हां.
आणि मी गेली तीन चार वेळा ठरवलेलं की गणपती बाप्पाच्या याच्यामध्ये मला खूप आवडतं ताई असं या गोष्टी करायला.
अरे वाह! हं. नाही, नाही. खूप छान ताई.
आणि we कनेक्टेड आपण लोकांशी त्या निमित्तानं जोडले जातो.
<unintelligible> बरं. बरोबर. हं.
आणि आपल्या मनामध्ये काही येत नाही, एकच भाव, देवाचं नामस्मरण होतं ताई.
बरोबर अगदी.
आणि असं हे केलं आणि मग ते के केल्यावर ते मी साधारण घरी साडे अकरा वाजता आले कोल्हापूरला.
हं. अच्छा. हं, हं. हां, हां. बापरे!
आणि हा जो माझा सगळा चौदा स- आत्ताच म्हणजे संक्रांतीचं हे आहे. हा मला अनुभव आला होता हा मी तुमच्याशी शेअर केला.
हं, हं, हं. खूप सुंदर, खूप सुंदर ताई. मी शेअर करते हां.
ताई तुम्हाला आत्ताच मी फोटो पाठवले तो.
बरं, बरं. मी बघते हां.
त्याचे आणि ज्यावेळी तुम्ही शेअर कराल ना त्यावेळी माझे ते फोटो सुद्धा त्यामध्ये आणि व्हिडिओ पण हे करा, कारण कसं आहे ते ठीक आहे ताई.
हं. हो ताई. नक्की ताई. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.